नऊ
नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी माझ्या मुलीची गृहशांती करण्यासाठी जी पूजा पूजा आम्ही आयोजित केली होती आणि त्या पूजेच्या निमित्ताने आपण या सर्व कलाकारांना मी पाचारण केलं आणि ते माझ्या शब्दाला मान देऊन आले. आपले सन्माननीय हरिभक्तपरायण तावरे महाराज, सन्माननीय हरिभक्तपरायण अरुण अरुण कालुंके महाराज, तसेच सन्माननीय गायक आपले हरिभक्तपरायण काय नाव आपलं?
अरुण महाराज, नरेश कदम, नरेश कदम.
हां, नरेश कदम, हे आपले दादाचे जोडीदार, तसे सगळेच दादांचे जोडीदार आहेत.
हो,
आज मला खूप आनंद वाटतो की आमच्या भावाने जी परंपरा चालू ठेवली ती सातत्याने चालू राहील. आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा, अशा परंपरेतले आमचे दादा.
त्यांनी जसं कार्य मोठे केले, जालना, उस्मा, औरंगाबादपर्यंत असे बरे भयंकर साधक तिकडे बनवले. तर आपला मोठा गाव तर पुरा भरलेला आहे त्यांच्यामुळं. मग केवळ त्यांच्या सानिध्यामुळं बरे आपल्या परिसरातले ह्या पश्चिममध्ये नामधारक त्यांनी जास्त केले बाबांनी.
हे काय दोन मोठे गावातले आले ते.
आणि ते मागं नामधारक होऊन ते स्वतः मागं राहिले, म्हणजे पुढे नाही आले कधी. बाबा मी करताय असं नाही कधी त्यांनी केलेलं, की पुन्हा तरी पुढे हरकून हा नाही घेतला कधी.
स्वतःकडे मोठेपणा कधी घेतला नाही.
हा.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण इथे आले आणि जे काही मी कार्यक्रम ठेवला ह्या कार्यक्रमाला सर्वांनी आपल्या आत्मीयतेने माझ्याकडे आले आणि एक सन्मान वाढवला. आणि या घराण्याची परंपरा आपण सर्वांनी चालवायची आता. त्याच्यामध्ये मी आलो, आमचे हरिभक्त पारायण जयराम महाराज आले, आपण सगळ्यांनी पुढे न्यायचं, एकामेका एकामेका सहाय्य करू
जीवे
अशा पद्धतीने आपण पुढे जाऊया. आज या प्रसंगी की गृहशांतीच्या निमित्ताने मी ह्या सर्व कलाकारांना इथं पाचारण करून त्यांच्याकडनं जे काय गोड गोड आम्हाला आवाज ऐकायला मिळाला संगीतमय,
सगळं अमृत.
ते आमच्या हृदयामध्ये असा सातत्याने राहावं आणि तुमचं जिव्हाळा आमच्यावर राहावं. आमचा तर जिव्हाळा तुमच्यावर आहेच, पण तुमच्या सगळ्यांचा या घराण्यावर प्रेम असावं. कारण कुंभारगाम फाट्यामध्ये एकमेव घराणा असा आहे की मालकरी सगळे आम्ही आहोत.
आणि आम्ही आता चिंचोली पाड्यामध्ये राहिलोय. तर चिंचोली पाड्यामध्ये पण आम्ही एकमेव घराणं असंच आहोत की आमच्याकडे सगळे मालकरी आहेत, सगळे हरिभक्त पारायण गुरुवारी आहेत आणि प्रत्येक माणूस गुरुवर्य झालेला आहे, नुसता हरिभक्त राहिलेला नाही. म्हणजे प्रत्येकाकडे नाम आहे, प्रत्येकाकडे अधिकार घेऊन आलेत. श्रीपाद बाबांची परंपरा चालवली, आमचे पांडुरंग दिवेकर बाबा यांची परंपरा चालवली आणि माझ्या जोडीला माझे हरिभक्त पारायण रामकृष्ण नवगंगा संस्थेचे अध्यक्ष रमेश महाराज हे खूप बरं का, खरं म्हणजे यांनी मला स्फुरण केलं की महाराज तुम्ही अधिकार घ्या.
बरोबर
हा, त्यांच्या शब्दाला मी जागलो आणि आम्ही पुढे आहे बरं का.
बरोबर.
ते बोलले महाराज तुम्ही अधिकार घ्या बाबांकडनं. मी आज अधिकार घेतला, त्याचा योग्य पद्धतीने वापर करतो, त्यांच्या शब्दाला किंमत दिली, त्यांच्या शब्दामध्ये वजन आहे आणि त्या वजनाला आम्ही जा वजनाला आम्ही जागलो आणि म्हणून आपण एवढं पुढे चाललो. तर सर्वांनी मिळून आपण काय करायचं, हे जे परंपरा जी आपली वारकरी संप्रदायाची किंवा आनंद संप्रदायाची ही परंपरा सातत्याने आपण काय केलं पाहिजे, आपल्या पिढीला पिढ्याने पिढ्या पिढ्याने पिढं ती पुढे आपल्याला चालू ठेवायला पाहिजे. म्हणजे भजनाच्या माध्यमातून असेल, प्रवचनाच्या माध्यमातून असेल, कीर्तनाच्या माध्यमातून असेल, माध्यम एकच आहे. हरी भक्तीचा मार्ग माध्यम काय आहे, सगळ्यांचा मिळून एकच माध्यम माध्यम आहे. आणि तो म्हणजे काय की प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते भगवंताच्या नामाचं स्फुरण. आता बघा आपण दोन तास झाले, आपण सगळे विसरलो की नाही, देहभान विसरलो आपण. म्हणजे आपण कोणाच्या नादामध्ये होतो तर त्या भगवंताच्या भगवंताच्या आपण कशामध्ये होतो, त्या नाम नामामध्ये आपण एक दंग झालो होतो, दंग. आणि असा आपण प्रत्येकाने, लोक दंगल करतात, आपण दंग होऊया त्याच्यामध्ये. दंगल मंगल आता सोडून द्या, कारण आपल्याला काय करायचं, आम्ही ए, आता आम्ही एक गाव, आम्ही अनेकांचे काम नाही आता हो, आता एक गाव विठ्ठल, आमचा विठोबा सगळा आहे, सर्व काय आमचा विठ्ठल विठ्ठल आहे. आणि आपण सगळ्यांनी आलं आणि मला सगळ्यांना सहकार्य केलं. सगळ्यात पहिल्यांदा मी सन्मान करतो आपले हरिभक्त पारायण तावडे महाराज यांना.